असेल, मुलगी विमल असेल, नंदा असेल, छाया असेल, माया असेल आणि आशा असेल, आहे की नाही? त्या पाचही मुली सोबत असणारा हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम महाराष्ट्रातले ख्यातनाम मृदंग रत्न मृदंग महामेरू निखिल महाराज असतील. मृदंग विशारद सुंदर असं मृदंग आहे. त्याबरोबर त्यांची साथ जी आहे ती साथ जे गायन रत्न गायनाचार्य सचिन महाराज देशमुख सोबत गावातले सगळे भजनी मंडळ विनेकरी दादा असतील, साथ संगीत असणारे, त्याबरोबर सर्वात उत्कृष्ट लागते ती साऊंड सर्व्हिस, अतिशय उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस, काय नाव? वेल्वेश्वर साऊंड सर्व्हिस, अतिशय सुंदर सिस्टीम आहे.
हे असं धरलं म्हणजे त्याला वाटतं शूटिंग काढतंय काय, त्यामुळे बोंबलत नाही ऐकायला.
माझ्याबरोबर ज्यांनी इथपर्यंत मला येण्याचा योग केला त्यांचे खऱ्या अर्थाने परमस्नेही परममित्र तुमचे वाघमोडे महाराज, त्यांच्या नावातच गोरख आहे.
गपकी. दाजी कुठे गेलं? या की.
गोरखनाथ.
अहो बसा इथं.
अतिशय सुंदर असं सगळं वातावरण आहे.
बसा, देऊ का रुमाल बिमाल?
बसलेले श्रोतेगण, आता 12 वाजेपर्यंत कोणी कोणाशी बोलू नका. काही एक तास पावणे किती वाजता येतात?
कधी आला?
मस्त फेटा.
11:45ला येतात.
मी काल सकाळी आलो.
होय, फोन केला.
नेमके पावणे शेजारी बसतात, तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, पिंट्याला बरं आहे का,
फोन केला ना.
दिलीपला फोन केलेला
पिंकीला बरं आहे का, तोपर्यंत 12 वाजतात.
होय.
मी, म्हणलं तर लवकर एक दिवस अगोदर.
मागून कोणीतरी घड्याळ दाखवतं, महाराज वाजले की 12.
आहे का?
ऐकून बोलण्याचा कोणी प्रयत्न करू नका. जर बोलायचंच असेल तर तुम्हाला कीर्तन झाल्यानंतर संधी आपोआप दिली जाईल. फक्त एकच गजर करा. खऱ्या अर्थाने कलियुगामध्ये सर्वात सोपं आणि महत्वाचं साधन जे आहे, माझे भक्त गाती जेती नारदा मी तेथे. भगवंत.